माझी देवेंद्र साहेब फडणवीस साहेबांना एक कळकळीची विनंती आहे, महाराष्ट्र मराठवाड्यातला दौरा करा. आमची परिस्थिती बघा. फक्त तुमचे आमदार चेले चपाटे फोटोशूटसाठी पाठवून जमणार नाही. हे पूर्ण आमदार आमच्या मराठवाड्यातले तर प्रत्येक गावात जाऊन फोटोशूट करायलेत आणि व्हिडिओ टाकायलेत. काही तुम्ही करणार नाही, फक्त हे नाटक आहेत तुमचे. तुमचे नाटकं बाजूला ठेवा, काहीतरी पैसा द्या, निधी द्या. सरकारपाशी जाऊन उपोषण करा, आंदोलनाला बसा त्या मुंबई आझाद मैदानावर जाऊन, तर पैसा आम्हाला येईल. फक्त फोटोशूटसाठी बांधावर जाऊन उपयोग नाही तुमचा काहीच. त्यामुळे सगळ्यांना एक विनंती आहे, शेतकऱ्यांचं हित बघा, फक्त तुमचं राजकीय स्वार्थ साधू नका आणि फोटोशूटसाठी जाऊन व्हिडिओ करून टाकू नका इंस्टावर आणि फेसबुकवर. तुमचं हे विनंती आहे कळकळीची. त्यामुळे काहीतरी पैसा द्या आम्हाला शेतकऱ्यांना. खूप नुकसान झाले, सोयाबीन वापायलेत आता, पूर्ण सोयाबीन पाण्यात गेलेत आणि वापायलेत. सोयाबीनचा काळ हा नव्वद दिवसाचा असतो, आज साडेतीन महिने झालं सोयाबीनला, पूर्ण सोयाबीन वापायलेत पावसामुळं. त्यामुळे काहीतरी पैसा द्या आम्हाला आणि आम्हाला मदत करा. निलंगा तालुक्यात भरपूर नुकसान झालेलं आहे. संभाजी पाटील साहेब, तुमच्या.